Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास कीडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
सांगली 100 फुटी रोडवर भर बाजारात भाजी विक्रेत्याचा खून. सांगली शहरातील 100 फुटी रोडवर घाडगे पाटील शोरूम जवळ आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली. होलसेल भाजी बाजारात कोथिंबीर विक्री करणारे महेश कांबळे यांचा अज्ञात व्यक्तीने खून केला. नेहमीप्रमाणे सकाळी तेथे आले असता ही घटना घडली असावी असा अंदाज व्यक्त होत आहे. अज्ञातांच्या झालेल्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. खुनाचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट असून सांगली शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आहेत. पोलिसांकडून पंचनामा आणि तपास कार्य सुरू असून बाजारातील CCTV footage तपासलं जात आहे. या घटनेमुळे बाजारात भीतीचे वातावरण पसरलं असून विक्रेत्यांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. पोलिसांकडून लवकरच अधिक माहिती समोर येण्याची शक्यता आहे.